बाबा, हे शेत झेंडूचंच आहे ना?
हो, हे शेत अ, झेंडू या फुल शेताचं आहे.
बाबा, हा झेंडू सुरुवातीला रोपवाटिकेमध्ये तयार करतात ना?
अगदी बरोबर आहे. तुला आता बऱ्याचशा गोष्टी लक्षामध्ये यायला लागलेल्या आहेत. शेतामध्ये जाऊन जेव्हा आपण शेतामध्ये जातो, पिकं पाहतो, तेव्हा आपल्याला हे कळायला लागतं. हे झेंडूचं झाड आपल्याला दिसत आहे. हे सुरुवातीला छोटंसं रोप असतं आणि रोप वाटिकेमध्ये याचं रोप तयार करतात. तू नर्सरी पाहिलेलीच आहे आणि मग त्या रोप वाटिकेतून हे शेतकरी याची रोपं आणतात झेंडूची आणि मग ते शेतामध्ये लावतात. बघ किती छान असं हे आपल्याला शेत किंवा फुलझाडं, झेंडूची फुलं ही दिसत आहे.
बाबा, हे शेत फुल शेती या प्रकारामध्येच येतं ना?
बरोबर आहे. अं, शेतीचे प्रकार आहे पहा, मंडई बागायती शेती, फुलशेती, फळशेती. तर हा फुलशेतीचा प्रकार आहे.
ही फुलं कुठे व कशी वापरली जातात?
आपण पाहतो की या झेंडूच्या फुलांच्या माळा करतात. सणांच्या दिवशी तर झेंडू या फुलांना खूप महत्त्व असतं. मग दसरा असेल किंवा दिवाळीमध्ये लक्ष्मीपूजन असेल, त्या दिवशी झेंडूंच्या फुलाच्या माळा करतात आणि सणाच्या दिवशी या झेंडूचा भाव तर खूपच वाढलेला असतो. परंतु हे झेंडूचं फूल दिसत आहे, हे फूल तयार होताना असे छोट्या छोट्या कळ्या असतात. दिसतात का कळ्या? आणि या कळ्यांपासूनच ही झेंडूची फुलं तयार होतात. तांबडी फुलं आहे, पिवळी फुलं आहे, असे अनेक प्रकारची फुलं असतात. आणि मग शेतकरी काय करतात की फुलं तोडतात. या झेंडूची फुलं आपल्याला बाजारामध्ये मिळतात, पण ही शेतकरी किंवा ही फुलं तोडणं सुद्धा हे जिकरीचं काम आहे आणि ही फुलं अशी खुडावी लागतात. शेतकरी ही फुलं खुडतात आणि मग ते पोत्यांमध्ये भरून शहरामध्ये आणतात आणि मग ते विकतात. तर हे झेंडूचं अ, जे काही अ, फुलशेती आहे, झाड तयार व्हायला दोन तीन महिने लागतात आणि ह्या सर्वांची खूप काळजी घ्यावी लागते. त्यावर औषध फवारावं लागतं किंवा त्याला पाणी देणं, ही फुलं तोडणं आणि या सगळ्यांचं मोल त्या फुलांच्या मध्ये असतं आणि मग ती ऐंशी रुपये किलो, शंभर रुपये किलो अशी असतात. आणि मग शेतकरी सांगतात ऐंशी रुपये किलो, शंभर रुपये किलो. आपल्याला त्याचं मोल कळत नाही, आपल्याला फक्त फुल दिसतं. पण या फुलामागची शेतीची जी काही मेहनत आहे, कष्ट आहे, फुलं तोडणं आहे, त्यांची काळजी घेणं हे मात्र आपल्याला दिसत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पि- अं, जे काही पिकं आहे किंवा फुलं आहे यांची कधीही आपण मोल करू नये.
बाबा, हे झेंडूची फुलं किती रंगात असतात?
बघ आता हे आपल्याला पिवळ्या रंगाची असतात, तांबड्या रंगाची असतात, असे अनेक रंगाची ही अ, फुलं देखील झेंडूची असतात.